नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज देशभरामध्ये ईदचा उत्साह असून अनेक बाजार समित्यांना सुट्टी होती. त्यामुळे काही निवडक बाजार समित्यांचे कांद्याचे लिलाव पार पडले. आज राज्यभरामध्ये कांद्याची आवक घटली असून केवळ 31,846 क्विंटल आवक झाली होती. तर आज कांद्याला सरासरी 1000 रुपयांपासून ते 1300 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. विशेष म्हणजे आज आवक घटण्याबरोबर दरातही घसरण झाल्याचे दिसून आले. आज 11 एप्रिल 2024 पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार राज्यामध्ये निवडक बाजार समित्यांमध्ये लाल लोकल उन्हाळ कांद्यांचे लिलाव पार पडले. यामध्ये सर्वाधिक 10,000 क्विंटल उन्हाळ कांद्याची आवक लोणंद बाजार समितीमध्ये झाली. त्याखालोखाल पुणे, लासलगाव, विंचूर या बाजार समित्यांमध्ये सर्वाधिक आवक झाली. यामध्ये पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला सरासरी 1100 रुपये दर मिळाला. जुन्नर बाजार समितीमध्ये चिंचवड कांद्याला सरासरी केवळ 900 रुपये दर मिळाला. धाराशिव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला सरासरी 1250 रुपये दर मिळाला आणि लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला सरासरी 1400 रुपये दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, असेच संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.